नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही भुईमूग घातला परवा दिवशी आणि त्याचा व्हिडिओ उद्या सकाळी अपलोड होईल. पण आता फवारणी करतोय, म्हणजे रान येऊ नये म्हणूनसाठी फवारणी करतोय. हे बघा इकडे गाडीत आम्ही हे आहे, पाणी आहे त्या आणलेलं, टाकी दिसते बघा आकाशी कलरची. आणि आमची खोप आणि वेदांत बंदूक घेऊन तयार आहे. <laughs> डिस्क्याव करता. आणि हे बघा या ड्रमात आम्ही औषध तयार केलं आहे. मागे एका दादाने मला कमेंट केली होती की हे मशीन कुठच्या कंपनीचं आहे ते सांगा. तर हे याद कंपनीचं आहे. हे बघा, मला कमेंट केली होती, पण काही मा मी काही कमेंट लेट बघितली, त्याचा मी रिप्लाय दिला आहे. तर हे बघा, हे तयार केले औषध. आता फवारणीला सुरुवात करणार आहे. हे बघा किती बाटल्या आणल्यात त्या, सात बाटल्या आणल्यात. तर आपण हे चालू करूया. असा आवाज येतो. हे बघा आता तिकडे फवारणी चालू, तुम्हाला दाखवतो. ते बघा, अजून पसरट कर ना. हां, काठी घे, काठी बांधूया, काठी काठी बांधूया, लांब करूया. हां, खाली वाक म्हणजे तुका काय करू नको, करूया काय? जुगाड केलं, काठी बांधली एक त्याला. आणि पावसाने बारीक बारीक हजेरी लावली परत. बांधावर पण मारा जरा, पण पायपार मारू नको.